मी खूप गावं बघितले सरपंच साहेब, भोसले साहेब, मी खूप खूप गावं फिरलो. मी शाळेत शिकवित होतो, मी शिक्षक होतो, मी खूप गावं फिरलो, खूप व्याख्यानं केले, कीर्तन केले, पण तुमच्या गावातल्यासारखे ताट बसलेले पोरं मी कुठंच नाही बघितले. त्या बाका त्या बाका त्या बाका त्या बाका. आता आता जरा शांत झाले होते ते, चुळबुळ चुळबुळ करीत होते. पुन्हा एकदा कोटी कोटी तुम्हा सर्वांना धन्यवाद. 13-14 वर्षापासून शिवचरित्राचा जागर करत असताना काही अनुभव तुम्हाला सांगतो की जयंत्या कुठल्या असू द्या, महापुरुषांच्या कोणत्या असू द्या, त्या जयंत्या ज्या आपण साजऱ्या करतो ना, माझ्या अनुभवातून सांगतो, त्या नाचून करू नका गड्या. ऐका, कुठल्याही महापुरुषांची जयंती नाचून धांगडधिंगा करून करू नका रे, विटंबना करू नका. जयंतीच्या नावाखाली विटंबना झालेली दिसते. आता जयंत्या जवळ आल्या, आता जयंत्या सुरू आहे. शिवाजी महाराज जयंती आहे, बाबासाहेबांची जयंती आहे, लोकमान्य, या जयंत्या होतात ना, तर जयंत्याच्या नावाखाली त्या महापुरुषाची विटंबनाच होताना दिसते. जयंतीच्या नावाखाली विटंबनाच करतो हो, नाचून धांगडधिंगा करून, दारू पिऊन, ढिंचक डिचंग बाबा लगीन, आणि एकाचं बी लगीन व्हायना. दारू पिऊन नाचून जयंती नाही. डोक्यावर घेऊन नका मिरू, डोक्यात घाला आणि मग पुस्तकं वाटा, पुस्तकं वाचा. आई तुमच्या लेकरांना सुद्धा पुस्तकं वाचायला द्या. पुस्तकानं मस्तक सुधारताना सुधारलेलं मस्तक कधीच कोणापुढे नतमस्तक होत नाही. तुमच्या लेकरांना कोणासमोरच नतमस्तक होऊ नये असं जर वाटत असेल तर तुमच्या लेकराला एक पुस्तक द्या, त्याला साधे कपडे घालू द्या. एवढं एक आवाहन करण जाता जाता शेवटी एक आवाहन करणार आहे मी, झाडं लावा. तुमच्या काळात बाबा उमेश बाबा, तुमच्या काळात तुम्ही ज्यावेळी माझ्या एवढे होते तेव्हा पाणी विकल असं कधी वाटलं का? पाणी विकल, आज पाणी विकतंय की नाही? आता सुद्धा वाटत नाही तुम्हाला ऑक्सिजन विकत घ्यावा लागेल म्हणून काही दिवसानं, पण ऑक्सिजन विकत घ्यावा लागणार आहे. घेतला का नाही कोरोनाच्या काळात? ऑक्सिजन विकत घेतला. आणखीन काही आता तरी एकदा घेतला, आणखीन काही काळानं दरवर्षी एकदा ऑक्सिजन लेवल करावं लागणार. दरवर्षी एकदा, वर्षातून एकदा तरी लेवल करावं लागणार. 31st oxygen घेऊनच साजरा करायचा. नंतर काही काळानं 6 महिन्यातून एकदा ऑक्सिजन घ्यावा लागेल. नंतर काही काळानं महिन्यातून एकदा तरी ऑक्सिजन लेवल करावं लागेल, ऑक्सिजन घ्यावं लागेल. नंतर काही काळानं आठवड्यातून एकदा ऑक्सिजन घ्यावा लागेल. दर रविवारी ऑक्सिजन घेणे, रविवारची सुट्टी ऑक्सिजन घेणे. नंतर काही काळानं एक दिवस आड ऑक्सिजन लेवल करावं लागणार, ऑक्सिजन घ्यावं लागणार. नंतर काही काळानं रोज एकदा, रोज सकाळी सकाळी ऑक्सिजन घेणे, रोज सकाळी सकाळी ऑक्सिजन घेणे, मग घेणे, मग आधी हे घेणे मग हे घेणे. त्याच्याशिवाय लेवलच राहणार नाही ऑक्सिजनची. ऑक्सिजन लेवल आणखी काही काळानं दिवसातून 3-3 वेळा ऑक्सिजन घ्यावा लागेल. झाडं तोडत गेलो आपण तर. आणखी काही काळानं ऑक्सिजन तसाच लावलेला ठेवायचा, त्याची टाकी माग, पंपावर जाणे, ऑक्सिजन भरायचा, मग निघाले.
पंपावर जाणे संप, बॅटरीच्या काड्या कमी झाल्या की पळतच जायचं, ऑक्सिजन भरायचा आणि मग पळायचं. ही परिस्थिती आपल्यावर येऊ नये, आपल्या लेकरा बाळावर येऊ नये असं जर वाटत असेल तर एक तरी झाड लावा. 400 वर्षापूर्वी जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलंय, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी सुसोरे अळविती. 300-400 वर्षापूर्वी शिवाजी महाराजांनी झाडं लावले, पाणी अडविलं, पाणी अडवा पाणी जिरवा ही योजना शिवाजी महाराजांची. ह्याची अडवा आणि त्याची जिरवा ही आपली. बघतोच आणि जिरवितोच. ग्रामपंचायत आली की मग तो बघतोच, जिरवितोच. एक बोलू का, जिरवा जिरवीच्या भानगडीत पडूच नका, आपली कवा जिरती कळतच नाही. दुसऱ्याची जिरविण्याच्या भानगडीत आपली कवा जिरायली कळतच नाही. म्हणून एकत्र राहा, असेच एकत्र या. आणि धार्मिक कार्यातून माणूस असा एकत्र येतो. आज जसं गाव एकत्र आलं, कायम असं आनंदात राहतो. म्हणून हे धार्मिक कार्यक्रम वेळोवेळी होणं गरजेचं आहे. आज आनंदाचा अक्षर प्रभू ललैयाच्या या राम मंदिराच्या निमित्तानं घेतलेला हा सोहळा तुम्ही अगदी थाटामाटात केला. छोटं गाव, साधं गाव, पण इतकं आनंदानं कार्यक्रम केला. पुन्हा एकदा सगळ्यांचे धन्यवाद. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.